नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवसभर घरी असणाऱ्या महिला हे कम्फर्टेबल वाटतात म्हणून गाऊन वापरतात. घरात आरामदायी आणि स्टायलिश राहण्यासाठी गाऊनऐवजी तुम्ही असे कॉटन सेट वापरू शकता. कॉटनचे ड्रेसेस हे अतिशय आरामदायक असतात आणि ते घातल्यानंतर शरीराला मोकळेपणा मिळतो. घरामध्ये स्वयंपाक करणं, घरकाम करणं किंवा फक्त आराम करणं अशा कोणत्याही कामासाठी हे ड्रेसेस दिवसभर वापरता येतात. या ड्रेसेसमध्ये ikat print, block print, zigzag print, floral print अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये ह्या कुर्ती मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. ह्या कुर्तीमध्ये straight cut, A line cut, flared cut अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ह्या कुर्ती असतात. तसेच ह्या कुर्ती शर्ट कॉलर, व्ही नेक किंवा राऊंड नेक अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ह्याच्या नेकलाईन पाहायला मिळतात. दिवसभर घरी कम्फर्टेबल आणि स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही असे कॉटन सेट वापरू शकता. अगदी डेली वेअरसाठीच नाही तर कॉलेज वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा बाहेर फिरण्यासाठी असे ड्रेसेस स्टायलिश आणि आकर्षक लुक देतात. जर तुम्ही ही दिवसभर घरी गाऊन वापरत असाल तर गाऊनऐवजी असे ड्रेस नक्कीच ट्राय करू शकता. हे कॉटनच्या ड्रेसेसमध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आणि पॅटर्न आलेले आहेत, ज्यामुळे बऱ्याच महिला डेली यूजसाठी असे ड्रेस वापरताना दिसून येत आहेत. ह्या कॉटन कुर्ती सेटमध्ये असे कलरफुल प्रिंट असलेल्या कुर्तीही खूप स्मार्ट आणि स्टायलिश लुक देतात. ह्या कुर्तीच्या नेकलाईनला लेसचे डिटेलिंग केलेले असतात, थ्रेड वर्क केलेले असतात, पोटली बटनचे डिटेलिंग केलेले असतात, त्यामुळे ह्या कुर्ती खूपच आकर्षक लुक देतात. डेली वेअरसाठी अशा फ्रेश कलरच्या प्रिंटेड कुर्ती सेट तुम्ही निवडू शकता. खूपच स्मार्ट आणि आकर्षक दिसाल. तसेच या कुर्तीमध्ये खूप सुंदर सुंदर पॅटर्नही तुम्हाला पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा दिवसभर ड्रेस घालायला आवडत असतील तर स्टायलिश, ट्रेंडी आणि स्मार्ट दिसण्यासाठी तुम्ही असे कॉटन सेट नक्कीच यूज करू शकता. सध्या ह्या कॉटनच्या सूटमध्ये असे कॉर्ड सेट देखील खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटीफुल कॉटनचे ड्रेस आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हालाही असे ड्रेस हवे असतील तर ऑनलाईन शॉपिंग साईटवरून घेऊ शकता.